faijpur शहरातील स्वामीनारायण प्ले स्कूलच्या विद्यार्थ्यांची नुकतेच अमळनेर येथील मंगळग्रहावर सहल पार पडली. मोठ्या उत्साहात बालगोपाल विद्यार्थी यात सहभागी झाले होते आणि त्यांनी मनमुराद आनंद त्या ठिकाणी लुटला. faijpur शहरात लक्ष्मीनगरमध्ये स्वामीनारायण प्ले स्कूल आहे. या स्कूलच्या विद्यार्थ्यांची धार्मिक पर्यटन सहल अमळनेर येथील मंगलग्रह येथे पार पडली. मोठ्या मौज मस्तीत ही सहल संपन्न झाली. येथील मध्यान्ह आरती व प्रसादाचा लाभ या विद्यार्थ्यांनी घेतला. नंतर मंगळग्रह मंदिर अमळनेर येथील उद्यानात दिवसभर या विद्यार्थ्यांनी मौज मस्ती केली. मोठ्या उत्साहात ही सहल पार पडली. या सहलीच्या यशस्वीतेकरिता शिक्षिका तनुजा संजय सराफसह शिक्षिकांनी परिश्रम घेतले.
कशी सुंदर खेळताय. खरं लहानपण पाहिजे.